आर्थिक वर्ष 2024-25 साठी देशाचा अर्थसंकल्प काय असेल याची प्रतीक्षा सर्वांना होती. आज लोकसभेमध्ये अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी देशाचा अर्थसंकल्प मांडला. ज्यावेळेस अर्थसंकल्प लोकसभेत मांडला जातो, त्यावेळेस खरं तर सर्वसामान्यांचा एकच प्रश्न असतो किंवा त्यांची नजर एकाच गोष्टीवर असते, ते म्हणजे अर्थसंकल्पामध्ये काय महाग झालं आणि काय स्वस्त झालं. चला तर मग बघूया आजच्या व्हिडिओमध्ये अर्थसंकल्पामध्ये काय महाग झालं आहे आणि काय स्वस्त होणार आहे. नमस्कार, मी अनुराधा आणि तुम्ही बघताय Wise Together. अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी काही वस्तू आणि सेवांवरील कर रचनेमध्ये बदल केल्याचं सांगितलं आहे. त्यामुळे कर रचनेमध्ये बदल केल्यामुळे आणि कर रचना कमी केल्यामुळे काही वस्तू स्वस्त झाल्या आहेत, तर काही वस्तू महाग सुद्धा झालेल्या आहेत. मागच्या अर्थसंकल्पामध्ये टीव्ही, स्मार्टफोन हे स्वस्त झाले होते, तर विमानाचे प्रवास, सिगारेट आणि वस्त्रोद्योग याला चांगलाच फटका बसला होता. तर आजच्या या अर्थसंकल्पामध्ये कुठल्या गोष्टी स्वस्त झाल्या आहेत आणि कुठल्या गोष्टी महाग झाल्या आहेत याचा थोडक्यात आढावा घेऊया. आता स्वस्त झालेल्या वस्तूंची यादी बघूया. अर्थमंत्र्यांनी मोबाईल फोन आणि चार्जर याच्यावरील कस्टम ड्युटी जवळपास 15% कमी आहे, त्यामुळे मोबाईल फोन आणि चार्जर हे स्वस्त होतील. सोने आणि चांदी याच्यावरील सीमा शुल्क हा 6% कमी करण्यात आलेला आहे, तर प्लॅटिनियमवरील सीमा शुल्क हा 6.4% कमी करण्यात आला आहे. म्हणजे सोने, चांदी आणि प्लॅटिनियम हे सुद्धा स्वस्त होण्याची शक्यता आहे. कर्करोगावरील औषधोपचारासाठी वापरल्या जाणाऱ्या औषधांवरती सुद्धा सीमा शुल्कामध्ये घट करण्यात आली आहे. म्हणजे कर्करोगावरील जे काही औषध आहे ते सुद्धा स्वस्त होण्याची शक्यता आहे. सोनार पॅनलसाठी वापरण्यात जाणाऱ्या काही वस्तूंना देखील सीमा शुल्कामध्ये सूट करण्यात आली आहे, त्यामुळे सोनार पॅनल सुद्धा स्वस्त होण्याची शक्यता आहे. ई कॉमर्सवरील TDS rate हा 1 टक्क्यावरून 0.1% इतका कमी करण्यात आलेला आहे. चामड्यापासून बनवलेल्या वस्तू सुद्धा स्वस्त होणार आहेत. नॉन बायोडिग्रेडेबल प्लास्टिकच्या निर्मितीसाठी लागणाऱ्या अमोनियम नायट्रेटवरील सीमा शुल्क 10 टक्क्यावरून 25% इतका करण्याचा प्रस्ताव अर्थमंत्र्यांनी मांडलेला आहे. आता एकत्रितरित्या स्वस्त झालेल्या वस्तू बघूया. हे स्वस्त झालं आहे सोने, चांदी, प्लॅटिनियम, चामड्यापासून बनवलेल्या वस्तू त्याच्यामध्ये बॅग, पर्स, चप्पल इत्यादी, कर्करोगावरील काही औषधं, mobile phone, charger, camera lens, solar panel, X-ray machine, copper आणि स्टील या गोष्टीचे दर हे स्वस्त होणार आहेत. आता बघूया महाग झालेल्या कोणत्या गोष्टी आहेत. यामध्ये विमान प्रवास, टेलिकॉम उपकरणं, non biodegradable plastic, ammonium nitrate, प्लास्टिकचे सामान आणि सिगारेट हे महाग झालेले आहेत.
तर या आहेत दैनंदिन जीवनामध्ये वापरल्या जाणाऱ्या काही वस्तू ज्याच्या किमती काही स्वस्त झाल्या आहेत तर काही महाग झालेल्या आहेत. तुम्हाला या अर्थसंकल्पाबद्दल काय वाटते आहे? या ज्या काही किमती महाग किंवा स्वस्त झालेल्या आहेत त्याच्याबद्दल तुम्ही समाधानी आहात का? नक्की कमेंटमध्ये कळवा आणि अर्थसंकल्प समजून घेण्याचा संपूर्ण व्हिडिओ लवकरच मी अपलोड करणार आहे. तर तोपर्यंत चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.